हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, पल्लवीज कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी श्रावण सोमवार स्पेशल तुम्हाला पुन्हा एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, तर ती म्हणजे उपवासाचे आप्पे. तर उपवासाचे आप्पे कसे बनवायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपले उपवासाचे आप्पे हे छान मस्त क्रिस्पी आणि छान दिसत आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपले आप्पे अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. तर चला आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तर हे बघा, अगदी असा आपला मऊ साबुदाणा मी घेतलेला आहे. एक वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. एक बॉईल केलेला बटाटा मी तो स्मॅश करून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर एका बाउलमध्ये आपण हे जे सगळे जिन्नस घेतलेलं होतं ते यात घालून घेऊया. तर प्रथम मी साबुदाणा घालत आहे आणि त्यावर आपले बटाटे वगैरे जे जे सगळं जिन्नस घेतलेलं होतं ते सगळं मी यात घालून घेत आहे. आणि हे घालून झाल्याच्यानंतर त्यावर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ आपलं घालून झालं की मग आपण छान स्मॅश करून घेणार आहोत. याचा आपण छान मस्त गोळा बनवून घेणार आहोत. तर आपला गोळा आता बनवून तयार झालेला आहे. तर हे बघा, हा छान गोळा तयार करून झाला की त्याचे आपल्याला छोटे छोटे आप्प्यांसारखे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण हाताला तेल लावून घेणार आहोत. तर दोघी हातांना तेल लावून झालं की मग आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर आप्पेच्या भांड्यामध्ये बसतील त्याप्रमाणे आपल्याला असे त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि हे बघा, ते आपलं छान तापून झालेलं आहे आणि त्यात काय करू आपण थोडं थोडं तेल घालणार आहोत. तर सगळ्या याच्यामध्ये थोडं थोडं मी तेल घालून घेत आहे आणि तेल घालून झाल्याच्यानंतर हे जे आपले आप्पे आपण करून घेतलेले आहेत ते यात मी एक एक करून ठेवून देणार आहे. आणि ठेवून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एका बाजूने आपली वाफ काढून झाली की मग आपल्याला दुसऱ्या बाजूने पण असंच पाच मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटं आपले एकाकडून झाले की मग आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की खालची बाजू त्याची छान क्रिस्पी झालेली आहे आणि आपल्याला दुसरी बाजू पण छान क्रिस्पी करून घ्यायची आहे. म्हणून मी झाकण ठेवून पुन्हा ते पाच मिनटं होऊ दिलेले आहेत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकाल की दोघी बाजूने छान क्रिस्पी आपले आप्पे झालेले आहेत. तर एकदा तुम्ही हा व्हिडिओ नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते, चवीला अप्रतिम लागतात. आप्पे आपले झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर हे बघा, मस्त खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणीसोबत आपले हे कुरकुरीत आप्पे तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले आप्पे झालेले आहेत. दोघी बाजूंनी मस्त क्रिस्प आलेला आहे आणि आतून पण छान झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.